खूप आभारी आहे. कधी अशी अपेक्षा केली नव्हती की डायरेक्ट एवढ्या पर्सनल लेवलला येऊन मदत होईल. असे कधी वा म्हणजे असल्या गोष्टी कधी आपण हे करत नाही ना की डायरेक्ट आमदार डायरेक्ट आपल्याला कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट आपली मदत करतील कधी. तर खूप अनएक्सपेक्टेड आहे गोष्ट, बट खूप आभारी आहे त्याच्यासाठी मी आमदार साहेबांचा.
आणि तुमचं काय परिस्थिती आहे, कुठल्या परिस्थितीत निघालात का, आणि ते धीर देत होते. म्हणजे आमचा धीर सुटत होता, पण ते याला नेहमी धीरच होते की तू पॅनिक होऊ नकोस, मी तुझी सोय करतोय आणि तू काही डिस्टर्ब होऊ नको, बायकांना पण इतरांनाही तसं सांग. आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ॲट the earliest सगळी सोय केली. म्हणजे दिल्ली श्रीनगर टू दिल्ली विमानाची सोय केली आणि तिथून पुढे दिल्ली टू हे पुणे याची याची सोय केली. म्हणजे शेवटच्या स्थानापर्यंत आमची सोय केली. म्हणजे सातारचे जे दोन हे होते पर्यटक ते मध्ये उतरले सातारला आणि आम्ही पुढे काल रात्री प इथे पोचलो अकरा वाजता. त्याबद्दल आम्ही यांचे साहेबांचे खूप खूप आभारी आहोत. त्यांनी अत्यंत म्हणजे तळमळीनं आम्हाला मदत केली, त्यांचे खूप खूप धन्यवाद.
बावीस तारखेची घटना घडल्यानंतर आम्ही मतदारसंघामधली कोण लोक काश्मीरमध्ये आहेत का याच्या शोध मोहिमेमध्ये लागलो आणि आम्हाला असं लक्षात आलं की कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधले महेश कुलकर्णी आणि कुटुंबीय चार लोक हे काश्मीरमध्ये आहेत. मी त्यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधला आणि संपर्क साधल्यानंतर मला अत्यंत धक्कादायक असं वृत्त लक्षात आलं. खरं तर महेश कुलकर्णी आणि कुटुंबीय हे पहलगामला जाणार होते, पण रस्त्यामध्ये लँडस्लाईड झालं, ट्रॅफिक जॅम झाला. ट्रॅफिक जॅम झाल्यामुळं त्यांना पहलगामला वेळेत पोचता आलं नाही. अन्यथा बावीस तारखेला महेश कुलकर्णी आणि कुटुंबीय हे पहलगाममध्ये असायला हवे होते, पण लँडस्लाईडमुळं त्यांना उशीर झाल्यामुळं ते श्रीनगरमध्येच अडकले आणि श्रीनगरमध्ये अडकले हे खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनामध्ये टर्निंग पॉइंट होता की त्यांना त्या दिवशी जी घटना घडली त्या घटनेपासनं त्यांची म्हणजे ते वाचले आणि त्यामुळं श्रीनगरमधून त्यांना कराडला आणण्याच्या बाबतीमध्ये आम्ही पावलं उचलली. मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो. त्यांनी त्यांचा दिल्लीमधला जो प्रमुख आहे तो मला जोडून दिला आणि दिल्लीमध्ये साहेबांचं ऑफिस पाहणारे मनोज मुंडे साहेब आहेत, त्यांच्याशी देखील मी संपर्क साधला. चार लोकांची नावं मनोज मुंडे साहेबांना दिली. त्याचबरोबर आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ साहेबांशी पण मी बोललो. जी खास विमानं महाराष्ट्रामधल्या नागरिकांना काश्मीरमधून महाराष्ट्रात आणणार आहे त्याच्यामध्ये या लोकांना कसं आणता येईल याच्यासाठी देखील मी प्रयत्न करत होतो. मला लक्षात आलं की खूप मोठा ताण या सगळ्या व्यवस्थेवर पर पडतोय आणि मतदारसंघामधल्या नागरिकांना सुरक्षित परत आणणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे मी स्वतः वैयक्तिक ह्या लोकांचे तिकीटं काढून यांना पाठवून दिले आणि त्यांना श्रीनगरवरून दिल्लीपर्यंत आणलं आणि दिल्लीच्या एअरपोर्टपासून आपण त्यांना ट्रेनची तिकीटं दिली आणि दिल्लीच्या एअरपोर्टवरून त्यांना गाडीनी रेल्वे स्टेशनपर्यंत नेऊन आपण रेल्वेची तिकीटं देऊन रेल्वेनी त्यांना कराडपन्या कराडपर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालो. खासदार छत्रपती उदयन महाराजांच्या ऑफिसचा वापर करून खासदारांच्या देखील कानावर घालून रेल्वेचं तिकीट मिळण्यासाठी देखील आम्हाला मदत झाली आणि त्यामुळं मला आनंद आहे की हे सगळे लोक मी सुखरूप परत गावी आणू शकलो. या लोकांशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की किती कठीण प्रसंगामधनं त्यांना जावं लागलं आणि ते सगळे भयभीत होते, पण त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना आधार देण्याचं काम देखील केलं आणि आज ती सगळी लोक सुखरूप परत आलेली.